नमस्कार मित्रांनो, technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सोलर घेऊन आलेलो आहे. त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. प्लेट्स कोणत्या कंपनीच्या दिलेल्या आहे, मोटर कोणती दिलेली आहे, कंट्रोल कसं दिलेलं आहे, तर मी संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. पण तुम्ही जर अजूनपर्यंत आपला technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला आता पूर्ण माहिती सांगतो कशा पद्धतीने हे सोलर आहे. नमस्कार मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता 5 HPचं सिद्धकला कंपनीचं सोलर आहे मित्रांनो. अशा पद्धतीने त्यांना स्ट्रक्चर दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. टोटल 9 प्लेट्स दिलेले आहे. तर आता तुम्हाला कंट्रोलकडे घेऊन जातो. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने त्यांना सिद्धकलाचं कंट्रोल दिलेले आहे. कंट्रोलची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जी मोटर दिलेली मित्रांनो, यांना रोटोसोल कंपनीची मोटर दिलेली आहे 30 मीटर हेडची. त्यानंतर ज्या प्लेट दिलेल्या आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी नोवासेस ग्रीन एनर्जी लिमिटेड या कंपनीच्या त्यांना प्लेट दिलेल्या आहे. या ठिकाणी पूर्ण प्लेटची माहिती आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो व्हिडिओ थांबवून. अशा पद्धतीने त्यांना संपूर्ण दिलेले मित्रांनो मटेरियल. पावसाचं वातावरण आहे. आपण आता याच्यानंतर पाण्याचा प्रेशर देखील बघणार आहोत मित्रांनो. हे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्यांनी इन्स्टॉल केलेले आहे प्लेट्स. विहीर दिलेली मित्रांनो, तुम्ही बघू शकता 30 मीटर हेडची मोटर आहे. आता आपण मोटर चालू करू. त्यानंतर क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सिद्धकला कंपनीचे हे सोलर त्या शेतकऱ्यांनी magel tyala solar krushi pump योजनेमध्ये फॉर्म भरलेला होता. पेमेंट करून त्यांना 6 महिन्यात त्यांना हे सोलर मिळालं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आता आपण मोटर चालू करू. मोटर चालू झालेली आहे मित्रांनो. आता आपण विहिरीकडे जाऊ. तुम्ही बघू शकता, हे बघा मित्रांनो, मोटर चालू झालेली आहे. पाण्याचा प्रेशर बघू शकता तुम्ही, पावसाचं वातावरण आहे. 5 HPचा सोलरचा प्रेशर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने प्रेशर दिसतोय. आणि तुम्ही आपल्या व्हिडिओ मार्फत कोणी कोणी हे सिलेक्ट केलेलं आहे त्यांनी नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.